हे सेल्फ स्टार्ट आहे ना, चावी दाबली की चालून जातं.
सेल्फ स्टार्ट आहे, चालू होऊन जातं.
चला ओके, बरोबर.
एक्सलेटर वाढवलं का लगेच.
याला जागेवर कसं फिरतं ते दाखवा जरा,
बरोबर,
म्हणजे तुम्हाला काही त्रास नाही बुवा याच्यामध्ये.
काहीच नाही, काहीच नाही, एका हातानं आपण पलटू शकतो. असं
म्हणजे जे साध्या याला ओढावं लागतं ते याला ओढायची गरज नाही.
अगदी अगदी
बरं, एक बेड पाडून पाहू आपण.
असं आहे. कोणत्या साईडला अगदी सहज वळू शकतो आपण, दोन्ही साईडला.
दोन्ही साईडला फिरतोय, बरोबर.
तिकडे घ्या, ते पुढचं का?
खूप चांगल्या प्रकारे माती हे बाहेर टाकते. आणि जर बघत असाल तर रेडी बेड तुम्हाला काही मिनिटामध्ये तुमच्या लक्षात येईल झालेला आहे. तर जर पाहिलं तर जवळजवळ 1.75 फुटाचा बेड आपल्याला इथं लक्षात येईल आता. आणि या रानामध्ये काहीही आणलेलं नाही आहे, म्हणजे नांगाट वगैरे काही झालेलं नाही, निब्बर रान आहे, मुरमाचं रान आहे, कडक रान आहे. तरीही जर तुम्ही बघत असाल तर अशा प्रकारे बेड त्यांनी मारलेला आहे. जर आता हिची रुंदी बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल किती चांगल्या प्रकारचा बेड झालेला आहे. म्हणजे आज रेडीमध्ये पुढं काल पाऊस पडला इथं वावणी, आणि आज या रानामध्ये बेड झालेले आहेत.
हो,
दगडे तुम्हाला दिसत असतील कशा प्रकारचे दगड मोठमोठ्या याच्यामध्ये आहेत. आणि बेड जवळजवळ हा 2.5-2 फुटाचा बेड असा झालेला आहे. मल्चिंग टाकणं आणि तयार करणं जर आपण म्हणत असाल तर ट्रॅक्टरना सुद्धा एवढे बेड पडणार योग्य नाही. तर अशी ही भाऊची सर्व गुण संपन्न मशीन, तर ही डिटेल व्हिडिओ आपण टाकलेला आहेच. पण यांना जर तुम्हाला या मशीनविषयी काही विचारायचं असेल तर त्यांचा नंबर मी देतोय. त्यांची याबद्दल चांगलं खूप काही काम आहे. पाठीमागं सर्व मशीन तुम्हाला दिसत आहेत, त्याच्यामध्ये बसून सुद्धा चालवता येईल अशी मशीन त्यांच्याकडे आहे. ते आसपास जवळजवळ तुमच्या किती शाखा आहे तुमच्या, कुठल्या कुठल्या ते पण सांगा.
4 शाखा. एक आहे रजापूर तालुका पैठणमध्ये, एक आहे करमाड छत्रपती संभाजीनगरमध्ये, आणि तिसरी आहे आपलं अंबडला, अंबड तालुका जिल्हा जालना.
बरं, तर संबंधित तुम्ही कुठल्याही शाखेत त्यांच्या कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुमचं नाव, गाव एकदा आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव पंढरीनाथ पाटील, राहणार रोहीलागड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तर फार चांगली माहिती आणि विशेष म्हणजे सगळ्यांचं म्हणणं असतं की तुम्ही काम करताना दाखवा, तर ते काम करताना सुद्धा आपण त्यांच्याकडून नक्की हे केलं की बाबा आम्हाला काम दाखवा, म्हणजे आम्हाला लक्षात येईल की ही काम कशी करते. जर तुम्ही बघत असाल तर या बेड विषयी तर असा जर बेड पडला तर मला वाटतं एवढा जर जवळ आले तर तुमच्या लक्षात येईल अजून. तर एवढा बेड हा ट्रॅक्टरने सुद्धा लवकर पडणार नाही, तेवढा यावर बॅक रोटरीने पाडलेला आहे. तर भाऊ फार चांगलं माहिती दिली आणि तुमची मशीन फार चांगली आहे.
हां,
तर
आणि जसं बेडचं काम करतंय ना तसंच हे वखरपाळीचं, कोळपणीचं याचंसुद्धा याच्यापेक्षाही छान काम हे करतंय.
हो चांगल्या प्रकारे करतं.
हां,
थोडक्यात जर सांगायचं ठरवलं तर एकरी डिझेलचा खर्च किती लागेल,
याला जवळपास 80 ते 90 रुपये एकरी खर्च राहतो.
आणि जर आपल्याला रोटा बेड भरायचा असतील तर
बेड पाडायचा असेल तर समजा 200 रुपयापर्यंत जातो, कारण त्याला स्पीड जास्त द्यावं लागते, ही माती उचलण्यासाठी स्पीड द्यावं लागते.
फीड जास्त आहे. पण 200 एकरमध्ये अशा प्रकारची बेड तयार होते, म्हणजे मजूर जर लावला तर नाकानं तोडायला त्याला बी 300 रुपये द्यावं लागते.
200 रुपयामध्ये 1 एकर बेड असा होतो. <laughs> अगदी अगदी.
म्हणजे हा विचार पण आपण करू शकतो.
हां,
तर भावाचा चढ उतार होत असल्या कारणानं ते म्हणतात की मला फोन केला म्हणजे तुम्हाला मी सांगू शकतो, तर त्यांना या नंबरवरती त्यांना व्हॉट्सअप करू शकता आणि भावाच्या बद्दल विचारणा नक्कीच करू शकता.
सर्व शेतकरी मित्रांना एकच विनंती राहील की तुम्ही जी क्वालिटी मी देतोय, जी 12 HP turning ब्रेकमध्ये self start machine, light बोनटवालं आणि याच्यासोबत जवळपास चार प्रकारचे रोटर येत आहे, रोटर सेट आणि 2 लोखंडी चाकं, आयरन व्हील वगैरे सगळं याच्यासोबत जे कंप्लीट सेट येतो हा, याचे रेट तुम्ही कुठेही चौकशी करा आणि नंतरच खरेदी करा.
ही मशीन बर बर. तर नक्कीच खूप चांगली माहिती आणि चांगलं प्रात्यक्षिक भावनी आपल्याला दाखवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने मी आभार मानतो.
अगदी अगदी.
हो, धन्यवाद. राम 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 राम.
धन्यवाद, धन्यवाद. राम राम.
भाऊ चांगलं खोल करतो.
फार लय मस्त.
मोजा बरं जरा किती असेल तर.
हे जवळपास आता 1.5 फुटाचा बेड त्यांना वन टाईममध्ये मारला. त्याच्यानंतर आपण जर दोनदा जर त्याच्यावर घेतलं तर अजून खूप जास्त होते, जवळपास 1.5 फूट अंतर येतं.
म्हणजे तुम्हाला SRT, तुम्हाला भाजीपाला, तुम्हाला मोसंबीचा बेड सुद्धा, अद्रक, त्यानंतर ऊस, या सगळ्याचा बेड तुम्हाला मारायला सोपं होतं बाई.
अगदी अगदी अद्रक, ऊस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रानात आपण मेहनत कुठलीच केलेली नाही. हे जसं तसं पडीक रान आहे, पडीक रानात आपण डायरेक्टली बेड मारलेला आहे.
बरोबर. हे पडीत रान आहे. बरोबर आहे,
आणि तुम्ही बघू शकता या रानामध्ये दगडं किती आहे. दगडं असताना सुद्धा यांना एकदम मस्त काम केलेलं आहे.
बरोबर.
अगदी दगडाचं रान आहे.
बरं, याला तुम्ही जे ब्रेक लावून वळत होतोय आणि ते जागेवर वळत होतं, ती पण खूप सोपं काम आहे.
हां हां, एकदम लगेच सिस्टमॅटिक, आपल्याला त्रास म्हणून असं त्याला अजिबात होत नाही.
म्हणजे सर्व गुण संपन्न बनवलं बुवा हे, आहे की नाही?
सगळं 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 तुम्ही ऊसाची भर लावा किंवा अद्रकीला, हळदीला, पुन्हा डाळिंबला आपल्याला बेड मारायचे असेल तर ती सुद्धा काम चांगलं करते.
बरोबर. बरं, याला समोरचे जे टायर आहे, समोरचे टायर लोखंडी टाकायची गरज नाही की अशा टायमाला मग
नाही, या असं रानात काम करायला असं असं लोखंडी टाकलेले कधी पण चांगले, कारण याच्यामध्ये ग्रीप मारत चालतं मशीन.
कधी चांगले. हां, म्हणजे जर लोखंडी असेल यापेक्षा अजून चांगला बेड झाला असता.
अजून चांगलं बेड झाला असतं, अगदी
तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एकदम चांगला बेड आपल्या या बॅक रोटरी या यंत्राने केलेला आहे.
एकदम मस्त लगेच फुल आपला बेड तयार झालेला आहे.
जवळपास रुंदी आणि म्हणजे याला हात लावायची सुद्धा गरज नाही.
नाही नाही, काहीच नाही,
म्हणजे ज्याला मल्चिंग टाकायची त्याने मल्चिंग टाकायची आणि काम करायचं बुवा.
एकदम डायरेक्ट मल्चिंग जरी आथरली तरी काय टेन्शन नाही.
नक्कीच,
याच्यामध्ये आत तुम्ही इनलाईन टाकू शकता आणि Direct mulching.
बरोबर.
सोडलं पण थांबलोय असं आहे. हा धक्का.